श्री दत्त शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ बार्शीच्या वतीने भगवंत मंदिरामध्ये वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी येथील श्री दत्त शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ बार्शी संचलित श्री गुरुदत्त अन्नछत्र मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे चोवीसवे वर्ष असल्याचं मंडळाचे अध्यक्ष श्री सतीश सातपुते यांनी हिंदवी समाचारशी बोलताना सांगितले. एकादशी दिवशी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला लाखो भाविक जात असतात, तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारस सोडण्यासाठी हजारो भाविक बार्शी येथील श्री भगवंत दर्शनासाठी येत असतात आणि या भक्तांना आल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था श्रीदत्त शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने गेल्या चोवीस वर्षापासून करण्यात येत आहे. या प्रसंगी आलेल्या वारकऱ्यांसोबत बार्शी शहर आणि तालुक्यातील, त्याचबरोबर आसपासच्या परिसरातील हजारो भाविक भक्त या महाप्रसादाचा मोठ्या आनंदाने लाभ घेतात. या महाप्रसादाप्रसंगी सातपुते परिवाराबरोबर श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ तसेच बार्शी शहरातील अनेक त्यांचा मित्रपरिवार आणि संपूर्ण सातपुते परिवार या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये सहभागी झालेले असतात. चला तर मग पाहूया या प्रसंगी श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री सतीश सातपुते यांनी हिंदवी समाचारशी बोलताना दिलेली प्रतिक्रिया. अ, सर, काल आषाढी एकादशीचा मोठा महोत्सव झाला आणि आषाढी एकादशीनिमित्त आपल्या भगवंताचं दर्शन घेण्यासाठी हजारो वारकरी अ, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातून हजर झाले होते आणि आज द्वादशी आहे आणि प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या संस्थेच्या वतीने आणि सातपुते परिवाराच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या इतिहासाबद्दल, या परंपरेबद्दल आपण काय सांगाल?
Satpute sir, N T S classes संचालक आणि श्री दत्त शिक्षण प्रसारक बहुउद्देशीय मंडळाचा अध्यक्ष. मागील चोवीस वर्षापूर्वी असंच भगवान मंदिरामध्ये बसलो असताना परतीच्या वारकऱ्यांसाठी अ, कोणतीही प्रसादाची, महाप्रसादाची व्यवस्था इथं बार्शीमध्ये भगवान मंदिरामध्ये नव्हती.
बोलू नका, बोलू नका.
वास्तविक पाहता द्वादशी हे फार मोठं व्रत आहे. प्रथम दर्शन एकादशीचं विठ्ठलाचं आणि द्वादशीला भगवंताचं दर्शन अशी शेकडो वर्षापासूनची परंपरा आहे. परंतु द्वादश सोडण्याचा इथं प्रश्नच येत नव्हता, कारण इथं जेवणाची वारकऱ्यांसाठी शेकडो किलोमीटर दूर चालत आलेले वारकरी, परतीच्या वारकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था नव्हती. आणि ती संकल्पना चोवीस वर्षापूर्वी एका मंदिरातील भक्तांनी डोक्यात घातली आणि चोवीस वर्षापासून अखंड असं एकादशीला खिचडी वाटप करतो आम्ही. आणि द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत सकाळी साडे अकरा ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत जसे भाविक येतील तसं आम्ही महाप्रसादाचं वाटप करतो. यामध्ये बार्शीतील माझे विद्यार्थी, सहकारी तसंच माझ्या शाळेत संस्थेतील कर्मचारी यांचा सेवेमध्ये फार मोठा सहभाग असतो. आणि सगळेजण अंतःकरणापासून आम्ही आमचं कुटुंब वारकऱ्यांची, परतीच्या वारकऱ्यांची आम्ही सेवा करतो. आम्ही फार भाग्यवान आहोत की या विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत भगवंताचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांना आम्ही महाप्रसाद देतोय. आम्हाला ही सेवेची संधी भगवंत कृपेने मिळाली, त्याबद्दल मी शतशः आभारी आहे.
अ, साधारण किती वारकरी या महाप्रसादाचा लाभ घेतात?
सुरुवातीला ज्यावेळेस बायपास नव्हता त्यावेळेला बारा हजार तेरा हजार दरवर्षी लोक वारकरी जेवण करायचे, परंतु बायपास झाल्यानंतर हे प्रमाण थोडंसं कमी झालं. बायपास झाल्यानंतर जवळजवळ आठ ते नऊ हजार लोक दरवर्षी महाप्रसादाचा आस्वाद घेतात.